श्रोते हो नमस्कार. Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत प्लॉटचे पारदर्शी व्यवहार या कार्यक्रमात तुमचं स्वागत. प्लॉटचे व्यवहार कशा प्रकारे केले जातात, मार्केट Rate आणि मग त्यानुसार Valuation हे कसं होतं, याबाबत काय नियम आहेत, Govt चे काय रूल आहेत, या सगळ्या संदर्भात या कार्यक्रमातून आपण माहिती घेतो. हे मार्गदर्शन करायला माझ्यासोबत आहेत Reshma Hajite मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, हा प्रश्न आपल्याला वैभव यांनी विचारलेला आहे. ते I T engineer आहेत. त्यांनी असं लिहिलंय की मी ऑलरेडी एक रेसिडेन्शियल Investment केलेली आहे आणि आता मला एक एन ए प्लॉट सुद्धा घ्यायचा आहे.
बरं.
तुमचा कार्यक्रम ऐकला त्याप्रमाणे मला लॉ प्रमाणेच जायचं आहे. लिगली या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी काय केलं पाहिजे आणि असा एन ए प्लॉट घेतला तर त्याचे काय फायदे होऊ शकतात?
अ, वैभव, जेव्हा आपल्याला लिगली क्लिअर टायटल प्लॉट घ्यायचा असतो, तसं मी मागच्या वेळी सांगितलं, एखादा विशिष्ट प्रोजेक्ट जर तुम्ही निवडला असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला Invest करायचं आहे, तर अ, त्याचे डॉक्युमेंटेशन तुम्ही एकदा लॉयरला दाखवून घ्या आणि ते बरोबर असतील तर तुमचे पुढच्या प्रोसेसेस होतात.
हं. ओके.
सेल डीड तुमच्या नावाने होतं, सातबारा तुमच्या नावाने होतो.
ओके.
फायदे म्हणायचे झाले तर ऑफिशियली तुमच्या नावावर प्लॉट आल्यानंतर तुम्ही त्याचे ओनर आहात, म्हणजे मालक झालं.
हं, हं, हं.
आता दोन ते तीन गोष्टी आहेत ज्या आपण प्लॉटवर करू शकतो. एकतर तुम्ही स्वतःचा प्लॉट घेतला, त्या केसमध्ये तुम्ही लाँग टर्म Investment म्हणून घेतला असेल तर तसाच जरी तो राहिला तरी पण आजूबाजूची जी डेव्हलपमेंट होते त्याप्रमाणे ते जागेचं अप्रिसिएशन म्हणजे वाढ होत राहील.
हं. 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 ओके.
फ्युचरमध्ये सहा सात वर्षांनी तुम्हाला वाटलं तर त्या एरियामध्ये भाव आला तर तुम्ही विकू शकता.
हं, हं.
दुसरी गोष्ट तुम्ही हे करू शकता की आज जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही ज्या एरियामध्ये घेताय तो तुमच्या घरापासून जवळचा एरिया आहे किंवा तुम्ही तिथं स्वतःचं आज राहण्यासाठीचं घर बांधू शकता.
हं. हं, हं, हं.
त्या केसमध्ये तुम्ही तुमच्या जेवढा प्लॉट आहे त्याच्यावर किती एफ एस आय येतो, म्हणजे किती बांधू शकता त्याच्यावर.
हां.
समजा एफ एस आय एक असेल तर त्या एक हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट असेल तर तुम्ही एक हजार स्क्वेअर फीट बांधू शकता.
हं, हं.
आर्किटेक्ट तुम्ही अपॉइंट करून त्याच्यावरचं पूर्ण डिझाईन बनवू शकता, जसं तुम्हाला घर पाहिजे आहे स्वतःचं, One floor to storey जसं काही हवं आहे तसं, आणि त्याच्याप्रमाणे बांधून तुम्ही तिथं राहायला येऊ शकता.
okay. हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये आर्किटेक्ट पुढचे अप्रुव्हल्स, लायझनिंग वगैरे सगळे इन्व्हॉल्व्ह होतं. नंतर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर इन्व्हॉल्व करू शकता.
हं. हं, हं, हं.
हे झालं तुमचं फर्स्ट होम, म्हणजे तुमचं स्वतःचं राहतं घर तुम्हाला बांधायचं झालं तर.
बरोबर.
सेम जागा जर थोडीशी सिटीपासून लांब असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आठवड्याच्या एंडला आपण जाऊन कधीतरी वीकेंड म्हणून राहू शकतो, अशा टाईपचं, हां, वीकेंड होम टाईप तुम्ही तिथं बांधू शकता.
हं. हं. वीकेंड होम फार्म हाऊस असं. ओके. अच्छा.
त्याच्यासाठी तुम्हाला रेसिडेन्शियल एन ए जागा घ्यावी लागते आणि त्याच्यावर बांधताना मग तुम्हाला परत आर्किटेक्टकडून प्लॅन अप्रूव्ह करून घेणं, टाउन प्लॅनिंगकडून ते लेआउट अप्रूव्ह करून घेऊन तुम्ही ऑफिशियली त्याच्यावर स्वतःचं घर बांधू शकता आणि त्याचा वीकेंड म्हणून वापर होऊ शकतो.
बरं. हं. ओके. ओके.
काही वेळेला तुम्हाला मग ती प्रॉपर्टी रेंटवर द्यायची असेल तर तुम्ही ते रेंटवर पण देऊ शकता. म्हणजे एकदा तुम्ही रेसिडेन्शियल एन ए प्लॉट घेतल्यानंतर ती जागा तशीही राहिली तरी पण वाढते.
हं. हं, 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 हं.
त्याच्यावर तुम्ही स्वतःचं फर्स्ट होम बांधलं तर तुम्ही स्वतः राहायला येऊ शकता.
ओके.
सेकंड होम वीकेंड बांधलं तर तुम्ही वीकेंडला राहायला येऊ शकता किंवा जरी तुम्हाला वाटतं की तुम्ही रेंटलनी देऊ शकता.
हं, हं. बरं.
आणि बाकीचे फायदे होतातच. स्वतःची जागा असल्यानंतर मग आपल्याला स्वतःचं गार्डन करायचं आहे किंवा त्याच्यामध्ये थोड्याफार भाज्या लावायच्या आहेत, फळभाज्या लावायच्या आहेत.
हो. हं.
तो more of a aesthetic aspect त्याचा पण डेव्हलप होतो.
हं. बरोबर. हे व्यक्तिसापेक्ष आहे.
हां.
जेव्हा खरेदी करताना समजा आता मला मिड टर्म Investment करायची आहे तर काय फायदे बघितले पाहिजेत आणि लाँग टर्मसाठी काय फायदे बघितले पाहिजेत?
बेसिक रूल हा आहे Real Estate मध्ये की आज जिथं सिटी लिमिट आहे तिथून पुढं दहा किलोमीटर पुढच्या पाच वर्षामध्ये सिटीचं लिमिट एक्सपांड होत जाईल, म्हणजे लोकं तिथं पण राहायला जातील.
हं. ओके.
त्यामुळे मिड टर्म तुम्ही म्हणत असाल तर सिटीपासून दहा किलोमीटरच्या एरियामध्ये, आणि लाँग टर्म म्हणत असाल तर जिथं फ्युचर प्लॅन्स आहेत गव्हर्नमेंटचे, एअरपोर्ट म्हणा, हायवे एक्सपान्शन म्हणा किंवा कुठल्या इंडस्ट्रीज येणार आहेत, तर हे प्लॅन सात आठ वर्ष लागतात एक्झिक्यूट व्हायला.
हं. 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 हं.
तर अशा एरियामध्ये तुम्ही रिमोटली जरी जागा घेतली पण तिथले सगळ्या आजूबाजूचा अभ्यास करून घेतली आणि दोन ते तीन पॉईंट एकत्र येत असतील अशा जागी घेतली, म्हणजे तिथं समजा एअरपोर्ट होतंय, हायवे होतंय, इंडस्ट्री एक्सपांड होतीये, दोन ते तीन पॉईंट असतील, एखादा पॉईंट त्याच्यातून वर्कआउट होऊ शकतो.
हं. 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 ओके. हा या दोन्हीतला फरक आहे.
बरोबर.
श्रोते हो, आजची वेळ संपत आली आहे. या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर संपर्क करा eight three zero eight eight one six five eight seven. Number पुन्हा एकदा आठशे तीस अठ्ठ्याऐंशी एकशे पासष्ट सत्याऐंशी. एकंदरीतच मॅडम आज या खरेदी विक्री व्यवहारांच्या नियमांबद्दल तुम्ही खूप छान माहिती सांगितली, त्याबद्दल धन्यवाद.
अ, धन्यवाद. मी जे काही माहिती सांगितली ही माझ्या नॉलेजप्रमाणे सांगितली, तरी पण याच्यामध्ये तुम्हाला अजून डेप्थमध्ये अंडरस्टँडिंग हवं असेल तर तुम्ही तुमच्या कन्सल्टंट्सना पण याच्यावर विचारू शकता.
हं. हं. नक्कीच श्रोते हो, ही गोष्ट लक्षात ठेवूयात. तुम्हाला या संदर्भात काही विचारायचं असेल तर संपर्क करा eight three zero eight eight one six five eight seven. Number पुन्हा एकदा eight three zero eight eight one six five eight seven. प्लॉटचे पारदर्शी व्यवहारमध्ये आज इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.